या, स्वागत आहे तुमचं. खाल्ला ना प्रेमात धोका, घेतली ना जिरवून?
आमची जिरली.
मी आहे ना, टेन्शन घेऊ नकोस. म्हणून म्हणतो, मुलीच्या प्रेमात कधीच पडू नका मित्रा. सापाचं विष म्हणजे मुलीचं प्रेम आहे. एक वेळेस सापाचं विष परवडेल, पण मुलीचं प्रेम लय वाईट, आयुष्याला घोडा लावते. मुलींचं कसं आहे माहिती आहे का, की आपल्याला सोना बाबू जानू बोलते, गोड गोड बोलते आणि इकडे घेऊन जा तिकडे घेऊन जा फिरायला बोलते, आणि टाईम आला की आपल्याकडून तिची गरज पूर्ण झाली की आपली लावून जाते.
ऐक ना बाळा.
बोल ना.
आयुष्यात आहे ना मी तुझी कधीच साथ सोडणार नाही.
बर.
मी तुझ्यावर एवढं प्रेम करते ना, पाण्या इतकं निर्मळ प्रेम आहे माझं.
हा.
त्या चंद्रावर सुद्धा डाग असेल पण माझ्या प्रेमात बिलकुल डाग नाहीये. किती जरी संकट आलं ना तरी मी तुझी साथ नाही सोडणार.
अरे यार, मला तरी आणखीन काय हवंय ग तुझ्याकडून? मलाही फक्त प्रेमच हवंय. बरं ऐक ना यार, मला आहे ना भूक लागल्यासारखं झालंय, आपण काहीतरी खायचं का?
पाणीपुरी खायची?
हो चालेल ना.
चल.
अरे पण ऐक ना यार, माझ्याकडचे ना पैसे संपले. चल आज तुझ्याकडून पाणीपुरी खाऊ घाल ना.
अरे काय भिकारीस रे तू, 10 रुपये नाही तुझ्याकडे पाणीपुरीला, भिकार बातिया. अरे देवा, काय भिकार चोरट्या नशिबात टाकलं रे. अरे साधे पाणीपुरीचे 10 रुपये नाही तुझ्याकडे, त्या गाडी खाली जाऊन जीव दे. निदान फुकटात त्या पेपरात तरी येशील, फेमस होशील. आणि तुझी मी आयुष्यभरासाठी साथ देऊ? छी, तू निघ भाड्या.
अरे तू साथ देणार होती ना, हे काय दिलं तुला? थांब 2 मिनिटं. हा मम्मी बोल ना. हा काय म्हणती? अरे यार लय मोठा विषय झाला रे मम्मी. गेली ती पोरगी, आता काय करू मी? लय मोठा विषय झाला. ती मला म्हणती मी तुझ्या जीवनभर साथ देईन. बाबाला मन देखने चला था एक सपना चूर चूर हो गया मेरा. मम्मी आलोच घरी, 10 मिनिटं जेवायला बनवून ठेव, जे असेल ते खाऊन घेईन मी, काही ताण नाही.
मला माहिती आहे तुला किती त्रास होतोय, पण त्या मुलीलाच तुझी किंमत नाही, तिलाच तुझी समज नाही, तिला तुझी कदर नाही. त्या व्यक्तीला माहीत नाही की तिने सोन्याच्या शोधामध्ये हिरा गमावला आहे. मला माहीत आहे तुझ्या मनामध्ये सुसाईड करायचा, आत्महत्या करायचा विचार येत आहे, पण एकदा गरीब आई वडिलांचा विचार करून बघ. आईचं प्रेम बघ, वडिलांचं प्रेम बघ, निस्वार्थ प्रेम करतात रे तुझ्यावर. आणि प्रेम वगैरे काही नाही, ह्या वयात होणार अट्रॅक्शन आहे. तुला जर जीवनात सक्सेस व्हायचं असेल ना तर प्रेम, मुली ह्या मोहमायेमध्ये अडकू नको, कारण जो कोणी प्रेमामध्ये मुलीमध्ये अडकला तो कधीच पुढे जात नाही. जर तुला जीवनात पुढे जायचंच असेल तर तुझा फोकस फक्त कामावरती ठेव.
पण तू करत राहा, थांबू नको. आणि तुला एवढं मोठं व्हायचं आहे की जे तुला सोडून गेले त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. आणि खरंच मित्रांनो, व्हिडिओ मस्त वाटला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा.